लेकर संकल्प सुपोषण का अब निकल पड़े हैं हम।
लेकर संकल्प सुपोषण का अब निकल पड़े हैं हम। स्वस्थ सुपोषित राज्य बनाना जन जन का है प्रण।
30 सप्टेंबर आमचा पोषण माह असतो, पण यावेळेस आपले माननीय पंतप्रधान मोदीजी साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आज 17 तारखेपासून हा कार्यक्रम आपण सुरुवात केलेली आहे ह्या राष्ट्रीय महा अभियानाला, पोषण याला. का तर आपल्याकडे कुपोषण नको आहे, आपल्याला कुपोषण मुक्त करायचंय. तर लेडीज सगळ्या, आपल्या महिला तर सगळ्या याच्यात सहभागी असतात, पण आपल्या पुरुष मंडळींना पण माहिती पाहिजे ना की पोषक काय असतं. आणि ती महिला हे म्हणजे करता करता, सगळं काम करता करता स्वतःकडे दुर्लक्ष करते आणि तिला दुर्लक्ष केल्यावर तिला सांगणं आणि तिला पोषक आहाराविषयी माहिती देणं तुमचं पण काम आहे. म्हणून तुम्हाला या मार्गदर्शनाविषयी माहिती होणं खूप जरुरी आहे. म्हणून आज आम्ही तुमचा पण सहभाग आपल्या कार्यक्रमामध्ये घेतलेला आहे. आपल्याकडे गरोदर, स्तनदा ते 0 ते 6 वर्ष वयोगट ह्या मुलांना कुपोषण मुक्त करायचंय, त्याच्यासाठी आपला हा पोषण महाअभियान आपण राबवत आहोत. तर आता जसं लठ्ठपणा, आपल्याला काय असं वाटतं लठ्ठपणा, लठ्ठ असलं खूप तर ते पण म्हणजे सुदृढ बालक आहे हे नाही, पण अतिवजन, लठ्ठपणा ते पण चांगलं लक्षण नाहीये. लहान मुलांमध्ये पण म्हणजे वय वगैरे म्हणजे वजन पण त्यांचं उंचीनुसार बरोबर यायला पाहिजे, म्हणून लठ्ठपणा पण हा चांगला नाहीये. तर आज त्याच्यामुळे आहार आणि आरोग्य, काय लक्ष द्यायचं आहाराकडे, आहार काय द्यायचा लहान मुलांना, कसा द्यायचा, हे तुम्ही तुमच्या घरी सांगाल. म्हणून त्याच्यासाठी आज तुम्हाला खास बोलवलेलं आहे. आतापर्यंत 100% आपल्या महिलांचा सहभाग असतो, बरोबर? आमच्या आजी पाजी तर नेहमीच असतात त्याच्यामध्ये, पण आज सगळ्या पुरुषांना आम्ही का बोलवलेलं आहे की त्यांना जर माहिती राहिलं तर स्त्री स्वतःकडे दुर्लक्ष करते, तर त्यांनी त्यांना घरच्या मंडळींना सांगून ते थोडंसं हे करतील. तर आपण हा आहार सकस कसा असतो, सकस आहार कसा घ्यायचा, काय घ्यायचं, हे जे खाण्यामध्ये काय घ्यायला पाहिजे आणि तेलकट आणि साखरेचं प्रमाण हे कमी पाहिजे. का तर तेलकट आणि साखरे, नाही तर आपण पोषण आहार घेतोय त्याच्यामुळे तेलकट आणि साखर, गोड पदार्थ जास्त खाणार, तसं नाही करायचं, कारण की तेलकट आणि साखरेमुळेच वजन वाढतं. वजनमुळे पण कुपोषण म्हणजे अतिलठ्ठपणा हा पण कुपोषणाचंच लक्षण आहे. मग ते सुद्धा आपल्याला दूर करायचे. आतापर्यंत हा महिला सहभाग होता, आता आज पुरुष सहभाग आमच्यासोबत जोडल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. त्याबद्दल तुमचं धन्यवाद.